तर आपली जी मशीन आहे याला व्होल्ट मीटरसुद्धा दिलेला आहे, म्हणजे आपण बॅटरी चेक करू शकतो. भाऊ दाखवा त्यांना बॅटरी चेक करून. ज्यावेळेस इथे काळा बटन आहे, हे बोटं खाली करा म्हणजे दिसलं पाहिजे ते. हां, ज्यावेळेस तुम्ही हे बटन दाबता तिथे डिस्प्लेवर तुम्हाला दिसेल, जवळ घ्या ना थोडंसं आणखी, तर तिथं डिस्प्लेवर दिसते की किती बॅटरी, किती आहे आता बॅटरी चार्ज किती दिसत आहे, 11.2, म्हणजे एवढी तुमची बॅटरी चार्ज आहे.
11.2. चार्ज.
ठीक आहे.
हो.
आणि हे जर 9च्या खाली आलं तर मग इथं एक लाल लाईट लागतो, म्हणजे बॅटरी लो झालेली आहे, बरोबर आहे.
लाल लाईट.
आणि जर तुमच्या मशीनवर पिवळा लाईट लागत असेल तर समजून घ्यायचं हे जी फेन्सिंग इथं केलेली आहे तुम्ही पाहू शकता, हे फेन्सिंगमध्ये कुठेतरी फॉल्ट आहे असा त्याचा अर्थ असतो. ठीक आहे. तर हे तर झालं मशीनबद्दल डिटेल. आता मशीनचे कशा पद्धतीने आपण हे जोडायचे आहे पहा, इथं तुम्ही पाहू शकता, इथं दोन केबल, दोन पॉईंट इथं दिलेले आहे. एक आहे फेजसाठी जो लाल दिसत आहे तो, काळा जो आहे तो अर्थिंगचा आहे. आता फेजचा आपण DI केबलद्वारे इथं याला जोडलेला आहे पहा. ठीक आहे, इथं याला आपण जोडलेला आहे. दादा हे लाईट लावून द्या आता. त्यानंतर जो दुसरा जो अर्थिंगचा जो केबल आहे, अर्थिंगचा केबल इथून काळ्या पॉईंटमधून घेऊन आपण इथं अर्थिंग कसा प्रॉपर केलेला आहे तुम्ही पाहून घ्या, किती जबरदस्त पद्धतीनं भाऊन अर्थिंग केलेला आहे. एक अँगल काढलेला आहे आणि त्याला आपला अर्थिंगचा जो DI cable आहे हा इथं जोडलेला आहे. DI cable तुम्हाला वेगळा विकत घ्यावा लागतो, हा मशीनसोबत येत नाही. आणि जसं तुम्ही जर अशा पद्धतीने जर करत असाल, ठीक आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही करत असाल फेजसाठी आणि अर्थिंगसाठी अशा पद्धतीने DI cable तुम्हाला वापरावा लागेल. त्यानंतर सोलर प्लेट पहा किती जबरदस्त स्टँडवर यांनी बसवलेली आहे. एक 4 काड्याचं स्टँड केलेलं आहे वेळूचं आणि त्याच्यावर तुम्ही सोलर प्लेट त्यांनी ठेवलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने ज्यावेळेस याच्यावर पक्षी वगैरे विष्ठा पक्ष्यांची दिसते, ठीक आहे, तर याला साफ करणं गरजेचं आहे. एक 8-10 दिवसातून याला साफ करत चला, म्हणजे जेणेकरून बॅटरी डिस्चार्ज झाली नाही पाहिजे. आणि हा शक्यतो सोलर प्लेट जे तुमची आहे हे झाली सावलीतनी, हे जर तुम्ही थोडंसं असे उन्हात जर घेतली इथं तर मग याच्यावर सावली पडणार नाही, जास्तीत जास्त सूर्यप्रकाश पडेल आणि बॅटरी लो होण्याची शक्यता कधीच होणार नाही.
हो.
ते आता ठीक आहे, आता सध्याचा कापूस आहे तोपर्यंत तुम्ही जर इथं पुढचं कोणतं पीक घेत असाल तर याला थोडंसं उन्हात करा, ठीक आहे, किंवा मग 1-2 पराठे उपटून तिथं तुम्हाला ते करावं लागेल सेट.
हे इथंच आहे ना जागा?
हो हो, तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता हे पहा मागून कशा पद्धतीने यांनी पिल्लरला फिट केलेलं आहे पहा, म्हणजे जे चोराची जी भीती आहे की चोरी जाऊ शकते मशीन, तर हे बिलकुल इथं भीती नाही आहे. ही मशीन पडते 11,350 रुपयाला ही मशीन पडते. आणि जर तुम्हाला ही पेटी लागत नसेल तर हीच मशीन तुम्हाला फक्त पडते 9,550 रुपयाला, बरोबर.